श्री स्वामी समर्थ. Chetana Pravah यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. येत्या 7 तारखेला खग्रास चंद्रग्रहण आहे. खग्रास चंद्रग्रहणाच्या दिवशी सुतक काळ कधीपासून चालू होत आहे, ग्रहण काळ कधीपासून चालू होत आहे, ग्रहणामध्ये काय करायचं आहे, काय करायचं नाही, किंवा सुतक काळामध्ये काय करायचं आहे, काय करायचं नाही, ग्रहण झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ग्रहणासंदर्भामध्ये बऱ्याच स्वामी भक्त दादांनी आणि ताईंनी आपल्याला प्रश्न विचारलेले होते. भरपूर प्रश्न आलेले होते, पण त्यातून काही महत्त्वपूर्ण असे निवडून आपण 15 प्रश्न या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. या व्हिडिओमध्ये जे आपण 15 प्रश्न घेतलेले आहेत, या सर्व प्रश्नांमधून तुमच्या सर्वांच्या प्रश्नाचं निरसन, ग्रहणासंदर्भात तुमच्या सर्वांचे असलेल्या सर्व शंकांचं निरसन या व्हिडिओमधून होणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हा सर्वांना माझी एक छोटीशी विनंती आहे, ती म्हणजे व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
7 सप्टेंबरला खग्रास चंद्रग्रहण आहे, तर त्या चंद्रग्रहणाबद्दल पूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बऱ्याच सज्जनांनी आणि स्वामी भक्तांनी आपल्याला प्रश्न केलेले आहेत, त्यामधून काही निवडक 10-15 प्रश्न आहेत, ते प्रश्न मी आज घेतलेले आहेत या व्हिडिओमधून, जेणेकरून सर्वांच्याच प्रश्नाचं उत्तर त्यांना या व्हिडिओमधून भेटून जाईल. तर व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा तर आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे की चंद्रग्रहण कधीपासून सुरू होणार?
तर येत्या 7 तारखेला जे खग्रास चंद्रग्रहण होत आहे, ते चंद्रग्रहण रात्री 9 वाजून 57 मिनिटापासून ते रात्री 1 वाजून 26 मिनिटापर्यंत चालणार आहे.
तर सुतक काळ कधीपासून लागणार आहे?
हां, तर चंद्रग्रहण जे असतं, चंद्रग्रहणाचं जे सुतक काळ असतं ते 9 तास अगोदर सुरू होतं आणि सूर्यग्रहणाचं जे सुतकाळ असतं ते 12 तास अगोदर सुरू होतं. म्हणजे जवळपास 7 तारखेला 12 वाजून 19 मिनिटापासून सुतकाळ सुरू होत आहे, ते चंद्रग्रहण संपेपर्यंत सुतकाळ राहणार आहे.
जसं तुम्ही सांगितलं की 12:19 नंतर सुतक काळ सुरू होणार आहे, तर सुतक काळात काय करावं आणि काय करू नये?
हां, तर सुतक काळामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे जप करायचं आहे. ज्याने गुरुमंत्र घेतलेला आहे, ज्यांच्याकडे गुरुमंत्र आहे, त्यांनी तर अवश्य जप करायचं आहे. कारण जपाचा एवढा महिमा आहे की ग्रहण काळामध्ये मोठे मोठे साधू संत ऋषीमुनी जे असतात ते सुद्धा ग्रहण काळाची वाट पाहत असतात. साधनेसाठी एक खूप मोठं पर्व असल्यासारखं आहे आणि या वेळी केलेलं जप हजार पटीनं आपल्याला फळ देत असतं ग्रहण काळामध्ये. आणि ग्रहण काळामध्ये जर जप नाही केलं तर आपलं जे मंत्र असतं ते मंत्र मलिन होतं, त्या मंत्राचा प्रभाव नष्ट होतो. त्यामुळं जप करायचं आपल्याला, ध्यान करायचं आहे. त्यासोबत तुम्ही प्रवचन वगैरे ऐकू शकता आणि त्यासोबत तुम्ही स्तोत्र पठण करू शकता, नामस्मरण करू शकता आणि दान करू शकता.
तर आता तुम्ही जसं सांगितलं की स्तोत्र पठण वगैरे आपण तिथं करू शकतो, तर नेमकं कुठल्या कुठल्या स्तोत्र पठण असं केलं पाहिजे त्या सुतक काळामध्ये?
तर स्तोत्र पठण करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आपल्याला, वाचायचं नाही आपल्याला काही. ग्रहण काळामध्ये वाचणं जे आहे, शास्त्र वाचन करणं किंवा ग्रंथाचं वाचन करणं किंवा कुठलीही गोष्ट जी आहे ती वाचणं अत्यंत निषिद्ध सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं वाचन करायचं नाही आपल्याला. तर मग आता स्तोत्रपठण कसं करणार आपण? तर हे तुम्ही पाठांतर करू शकता. जसं हनुमान चालीसा आहे, रामरक्षा आहे, स्वामी चरित्र सारामृत आहे, त्याचं तुम्ही श्रवण करू शकता. जर एखाद्या साधकांनी जर व्यवस्थित शुद्ध उच्चारासह जर स्वामी चरित्र रेकॉर्ड केलेला असेल ऑडिओ एखादा, तर ते तुम्ही ऐकू शकता. त्यासोबत तुम्ही दत्तबाबांनी ऐकू शकता, गुरुचरित्र ऐकू शकता आणि त्यासोबत तुम्ही रामरक्षा ऐकू शकता. हनुमान चालीसा आहे, हनुमान चालीसा पाठ करणं सोपं आहे. हनुमान चालीसाचा अत्यंत चांगला प्रभाव आहे. ग्रहण काळामध्ये जर केलं तर हनुमान चालीसा आपल्या मागची सारी साडेसाती जे आहे, आपल्या मागचे जे काही संकट आहेत, सर्व सर्व दोष निघून जातात आपल्या मागचे हनुमान चालीसा केल्यामुळे. तर हनुमान चालीसा 40 हे आहे त्याच्यामध्ये, फक्त ते पाठ करू शकतो आपण. तर ह्या सर्व गोष्टी आहेत. त्यासोबत दत्ताबाबांनी सुद्धा पाठ करू शकतो.
तर मग सुतक काळामध्ये काय करायचं हे तुम्ही सांगितलं, पण काय करायचं नाही आहे सुतक काळामध्ये?
हां, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जसं आपण काय करायचं हे समजून घेतलं आहे, तसं काय करायचं नाही ह्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. सुतक काळामध्ये पहिल्यांदा तर आपल्याला अन्न ग्रहण करायचं नाही. सुतक सुरू झाल्यानंतर अन्न ग्रहण करायचं नाही आपल्याला. दुसरी गोष्ट, झोप घ्यायची नाही आपल्याला. तिसरी गोष्ट, कुठल्याही प्रकारचं वाचन करायचं नाही, लिखाण करायचं नाही आपल्याला. आणि त्यासोबत गृहकार्य जे आहे, जसं महिला घरातले कामं करत राहतात, स्वयंपाक करणं किंवा झाडू मारणं, घर साफसफाई करणं आणि त्यासोबतच काही महिला शिवणकाम वगैरे करत असतात किंवा इतर कुठलेही कामं चालू असतात. हे सर्व कामं आपल्याला त्या टायमाला टाळायचे आहेत आपल्याला. तर ग्रहण जास्त ते एका दिवसापुरतं असतं. रात्री जर ग्रहण असेल तर त्याचा आपल्याला लाभसुद्धा घेता येत नाही जास्त. आणि त्यातल्या त्यात या वर्षीचं जे ग्रहण आहे ते अत्यंत योग अशाशी जुळून आलेले आहेत की ज्या दिवशी ग्रहण आहे त्या दिवशी पितृपक्ष सुरू होत आहे. दुसरी गोष्ट, पौर्णिमा आहे त्या दिवशी. तिसरी गोष्ट, ग्रहण सुरू आहे, पूर्ण चंद्रग्रहण आहे. पूर्ण चंद्रग्रहण असल्यामुळे याचा खूप अत्यंत आपल्याला फायदा होणार आहे आणि रात्री 9:57ला सुरू होत आहे, त्यामुळे अर्ध्या रात्रीपर्यंत आपण त्याचा आरामशीर लाभ घेऊ शकतो. तर ह्या सर्व गोष्टी आहेत आपल्याला करायच्या आहेत, ह्या सर्व गोष्टी पाळायच्या आहेत. आणि एक दिवस आपण शक्य असेल तर कामाला विश्रांती घेऊ शकतो आपण कामावरून. एखाद्या दिवशी सुट्टी टाकू शकतो. स्वतःचा व्यवसाय असेल तर बंद ठेवू शकतो आपण एखादा दिवस. तर अशा प्रकारे आपण त्या ग्रहणाचा लाभ घ्यायचा आहे पूर्ण. आणि हे जे गृहकार्य आहेत किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्यापासून सुद्धा जर आपल्याला दूर राहता येत असेल तर अत्यंत सुंदर गोष्ट. आणि यावेळेस केलेली साधना उपासना अत्यंत श्रेष्ठ असते. आणि त्यासोबत विशेष म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवायची आपल्याला की देवपूजा करायची नाही आपल्याला आणि दिवा घरामध्ये पेटवायचं नाही आपल्याला. जर तुम्ही कुठली साधना करत असाल, उपासना करत असाल आणि त्या योगाने जर तुम्ही घरामध्ये दीपक लावून ठेवलेला असेल अगोदरपासून तर तो आपण तुम्ही ठेवू शकता. बाकी तुम्हाला ग्रहण सुरू असताना किंवा सुतक सुरू असताना दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा नाही. ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आणि मूर्ती स्पर्श करायचा नाही आपल्याला, देवपूजा करायची नाही आणि मूर्ती स्पर्शसुद्धा आपल्याला करायचं नाही. आणि त्यासोबत ग्रंथांनासुद्धा स्पर्श करायचा नाही आपल्याला. ग्रंथ वाचन तर करायचंच नाही आपल्याला, त्यामुळे ग्रंथांना स्पर्श करण्याचा विषय येत नाही. आणि त्यासोबत घंटा, शंखनाद, आरती या सर्व गोष्टीपासून सुद्धा आपल्याला दूर राहायचं आहे. आणि यावेळेस फक्त आपल्याला काय करायचं आहे, नामस्मरण, जप आणि आत्ता सांगितल्याप्रमाणे श्रवण. मग त्यामध्ये तुम्ही ग्रंथांचं श्रवण करू शकता, स्तोत्रांचं श्रवण करू शकता किंवा गुरुचरित्र, स्वामीचरित्राचं सुद्धा श्रवण तुम्ही करू शकता.
जे जे ग्रंथ आणि जे जे ग्रंथ व स्तोत्र आपल्याला श्रवण करायचे, जेवढे जमतील तेवढे आपण आपल्या चॅनलवरती टाकण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून आपले जे सबस्क्रायबर आहेत किंवा जे आपले ताई आणि दादा आपल्याशी जोडलेले आहेत, त्या सर्वांना इथूनच आपल्याला त्यांना श्रवण करता.
चालेल. त्या पद्धतीने जसं वेळ भेटेल त्या पद्धतीने चॅनलवरती टाकण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि एक विशेष गोष्ट सांगायची म्हणजे गीतेच्या 7व्या अध्यायाचं जर तुम्ही श्रवण केलं तर त्याचा अत्यंत जबरदस्त तुम्हाला फायदा होणार आहे. आणि त्यासोबत जर तुम्ही पाठांतर केलं अगोदर, गीतेचा 7वा अध्याय जर मुखोद्गत करून ठेवला तुम्ही आणि ग्रहण काळामध्ये जर म्हणत राहिलात तर त्याचा अक्षय पुण्य सांगितलेलं आहे. त्याच्या पुण्याची आपण तुलनाच करू शकत नाही, एवढं महापुण्य आपल्याला त्याच्यातून प्राप्त होऊ शकतं. आणि विशेष करून पितृपक्षाला सुरुवात होत असल्यामुळे पितरांना सुद्धा 7वा अध्याय जो आहे पितरांच्या मुक्तीसाठी सांगितलेला आहे, भगवद्गीतेचा 7वा अध्याय. तर ह्या सर्व गोष्टीचा लाभ घेऊ शकतो.
तर सुतकामध्ये आपल्याला काय करायचं किंवा काय नाही करायचं हे तर तुम्ही सांगितलं, पण ग्रहण काळामध्ये काय करायचं आणि काय नाही करायचं हे देखील सांगा.
ग्रहण काळामध्ये सुद्धा हेच नियम आहेत जे सुतकामध्ये आपल्याला पाळायचे, हेच नियम आपल्याला अत्यंत कटाक्षाने पाळावे लागतात ग्रहण काळामध्ये. अजिबात आपल्याला ते करायचं नाही ग्रहण काळामध्ये. झोप घ्यायची नाही आपल्याला. आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणजे जे गृहस्थी लोक आहेत त्यांना संसारिक व्यवहारापासून दूर राहायचं आहे आणि भोजन, निद्रा, झोप ह्या सर्व गोष्टी टाळायच्यात आपल्याला. आणि ग्रहण संपेपर्यंत आपल्याला नामस्मरण, शास्त्राध्ययन हेच करायचं.
तर ग्रहण संपल्यानंतर काय करायचे?
ग्रहण संपल्यानंतर आपल्याला पहिली गोष्ट आपल्याला हे करायची आहे, ग्रहणामध्ये जर समजा आपल्याकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याचे दोष लागू नये म्हणून आपल्याला सर्वात अगोदर प्रथम स्नान करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि स्नान झाल्यानंतर शुद्ध बिंब जे असतं ग्रहण संपल्यानंतर चंद्राचं जे शुद्ध बिंब असतं त्या शुद्ध बिंबाला आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे, चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे आपल्याला आणि शुद्ध चंद्रबिंबाचं दर्शन करायचं आहे आपल्याला. त्यामुळं ग्रहण काळामध्ये आपल्या हातून जर काही चुकून एखादी गोष्ट घडलेली असेल चुकीची, त्याचे दोष जर आपल्याला लागत असतील तर त्या दोषापासून आपली मुक्ती होते, ग्रहणाचे दोष आपल्याला लागत नाही. तर ही गोष्ट पहिल्यांदा आपल्याला करायची आहे. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्नान वगैरे झाल्यानंतर तुम्हाला संपूर्ण घरामध्ये गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडून घ्यायचं आहे आणि तात्काळ तुम्हाला देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यानंतर आरती करायची आहे तुम्हाला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रहण संपल्यानंतर दानाचा अत्यंत खूप मोठा महिमा सांगितलेला आहे, तर तुम्हाला त्याचा पूर्ण लाभ घ्यायचा आहे. दान तुम्हाला अवश्य करायचं आहे. तुम्ही गरिबांना वस्त्रदान करू शकता, अन्नदान करू शकता, पक्ष्यांना तुम्हाला चारा टाकायचा आहे, गाईला चारा टाकायचा आहे, तुम्हाला गाईला चारा द्यायचा आहे. आणि त्यासोबतच तुम्ही एखाद्या चांगल्या संस्थेला जर धनदान करू शकत असाल, तुम्हाला जर भगवंताने त्या परिस्थितीमध्ये जर ठेवलेलं असेल, तर तुम्ही एखाद्या चांगल्या संस्थेला जी सेवा करणारे आहेत लोकांची किंवा चांगल्या गोष्टीसाठी जे कार्यरत आहेत, अशा ठिकाणी तुम्ही थोडंफार आर्थिक सहयोगसुद्धा तुम्ही करू शकता. त्याचं अगणित पुण्य सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जे दान द्यायचं आहे त्याचा संकल्प आपल्याला ग्रहण काळामध्येच करायचा आहे. आपल्याला आपण जे दान देणार आहोत, ज्या ठिकाणी जे काही करणार आहोत आपण, त्या संदर्भातलं संकल्प आपल्याला अगोदरच करायचा आहे. त्यामुळं काय होतं, संकल्पामध्ये तुमच्या जास्त आध्यात्मिक एक बळ त्याला प्राप्त होते आणि ते संकल्प तुमचे पूर्ण होतात. तुम्ही ज्या गोष्टीसाठी हे संकल्प केलेले आहेत त्या सर्व गोष्टी तुमच्या पूर्ण व्हायला सुरुवात होतात. तर या सर्व गोष्टीचा तुम्ही पूर्ण लाभ घ्या अवश्य.
तर एक प्रश्न असा आहे की ग्रहण काळामध्ये तुम्ही सांगितलं की अन्न ग्रहण करायचं नाहीये, पण काही महिला अशा असतात, गर्भवती महिला वगैरे किंवा छोटे जी मुलं आहात, जे छोटे मुलं आहेत ती मुलं सुद्धा भूक सहन करू शकत नाही. काही रोगी लोक असतात तेही भूक सहन करू शकत नाही किंवा त्यांना गोळ्या वगैरे घ्यायच्या असतात, असे प्रॉब्लेम्स असतात. तर मग त्या लोकांनी कसं करायचं?
हा, तर याच्यामध्ये काय आहे, पहिल्यांदा तर अन्नाचं जे सांगितलेलं आहे ते शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की सुतक काळ सुरू होण्याच्या अगोदर आपण भोजन करून घेऊ शकता. तर सुतक काळ 12:19ला सुरू होत आहे, तर तुम्ही 12:15पर्यंत जेवण करून घेऊ शकता, भोजन करू शकता तुम्ही. आणि त्यानंतर स्वस्थ जे निरोगी आहेत, स्वस्थ जे आहेत त्यांच्यासाठी हे एकदम कटाक्षानं पाळायचं आहे आपल्याला. आणि जे वृद्ध आहेत, रुग्ण आहेत, गर्भवती महिला आहेत किंवा लहान बालक आहेत, त्यांना सुतक काळामध्ये सुद्धा शास्त्राने परवानगी दिलेली आहे त्यांना अन्नग्रहण करण्यासाठी. ते पण कधी ग्रहण सुरू होण्याच्या अगोदर 3 तास, म्हणजे ते 6 वाजेपर्यंत हे करू शकतात, अन्नग्रहण करू शकतात. 6 नंतर ते सुद्धा करू शकत नाही. तर ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. आणि जे लहान मुलं असतील किंवा रुग्ण व्यक्ती असतील किंवा वृद्ध असतील किंवा गर्भवती महिला असतील, त्यांनी 6 वाजेपर्यंत आपलं भोजन आटोपून घ्यायचं आहे.
तर अन्नशुद्धीबद्दल आणि जे आपण आधी बनवलेलं जे अन्न असतं तर त्याचं काय करायचं?
अन्नशुद्धीसाठी आपल्याला काय करायचं आहे, जे बनवलेलं अन्न आहे त्या अन्न तुम्हाला ग्रहणाच्या अगोदर जर भोजन करून संपवू शकत असेल तर अतिशय उत्तम. जर शिल्लक राहिलं तर जे अन्न शिल्लक राहतं ते अन्न तुम्ही गाईला, कुत्र्याला किंवा पशुपक्ष्यांना खाऊ घालू शकता. आणि दुसरी गोष्ट, जे समजा दूध आहे, दूध फेकून देऊ शकत नाही आपण, तूप आहे घरामध्ये, अशा बऱ्याच वस्तू आहेत, तर त्याला दोष लागू नये म्हणून शास्त्रामध्ये आपल्याला असं सांगितलेलं आहे की ग्रहणाच्या अगोदर, सुतक सुरू होण्याच्या अगोदर आपल्याला तुलसी दल म्हणजे तुळशीची पानं आपल्याला तोडून घ्यायची आहेत आणि कुशा आपल्याला घरात आणून ठेवायचे आहे. आणि धान्यामध्ये आणि पिठामध्ये, साखरेमध्ये जे काही वस्तू आहेत आपल्या, तर त्या सगळ्या पात्रावरती त्या सर्व वस्तूमध्ये आपल्याला कुशा आणि तुळशीपत्र आपल्याला ठेवायचं आहे त्याच्यामध्ये. आणि मोठं आपण पाण्याचं सुद्धा आपण साठा असतो घरामध्ये वापरण्यासाठी, ते पाणीसुद्धा आपण बदलू शकत नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये एक कुशा आणि तुळशीचे पाने टाकून द्यायचे आपण. तर ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवा.
तुम्ही जसं आता अन्नशुद्धीसाठी त्याच्यामध्ये तुलसीपत्र वगैरे ठेवायचं सांगितलं. ग्रहणाच्या अगोदर जे अन्न बनवलं जाणार आहे आणि सुतक काळानंतर तुम्ही जे गर्भवती स्त्रियांना, बालकांना किंवा वृद्ध जे लोक आहेत त्यांना अन्न ग्रहण करण्याचं हे सांगितलं की त्यांनी 6 वाजेपर्यंत अन्न ग्रहण केलं तर चालतं. तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला तुलसी
हो, अवश्य आपल्याला काय करायचं आहे, तुळशीपत्र आणल्यानंतर जे आपल्याला वृद्ध किंवा लहान मुलांना किंवा आजारी व्यक्तींना किंवा गरोदर स्त्री असेल तर त्यांना जे अन्न द्यायचं आहे आपल्याला, त्या अन्नामध्ये आपल्याला त्या अन्नावरती आपल्याला कुशा ठेवून द्यायची आहे, तुळशीपत्र ठेवून द्यायचं. त्यामुळे त्या अन्नाला दोष लागत नाही आणि त्या अन्न ते नंतर ग्रहण करू शकतात सांगितलेल्या पद्धतीनं.
तर आपल्याला काही प्रश्न आले होते, असे भरपूर प्रश्न आले होते, त्यामधून मी निवडून 15 प्रश्न घेतलेले आहेत. तर पहिला प्रश्न असा आहे की सुतक काळामध्ये जर कुठल्या गोष्टी स्पर्श झाला तर त्या धुवाव्यात का?
अवश्य सुतकाळामध्ये गरज नाही आहे आपल्याला. सुतकाळामध्ये जर एखाद्या कपड्याला, वस्त्राला वगैरे स्पर्श झाला तर ते धुण्याची गरज नाही आपल्याला. पण ग्रहण काळामध्ये, ग्रहण सुरू असताना जर एखाद्या वस्तूला तुम्ही स्पर्श केला, कपडे असतील किंवा कुठलीही वस्तू असेल तर ते तुम्हाला धुवावं लागेल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, अगोदरच ज्या अंगावरती कपडे असणार आहेत किंवा रात्री ज्या अंथरुणामध्ये तुम्ही झोपणार आहे ते तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे सकाळी उठल्यानंतर. आणि जर शक्य होत असेल तर रात्रीच आपल्याला ते हे करून घ्यायचं.
तर दुसरा प्रश्न असाही आलेला आहे की सकाळीच आंघोळ करायची की ग्रहण संपल्या संपल्या आंघोळ करायचं असं सुद्धा विचारलं.
तर स्वस्थ व्यक्ती जे आहेत, जे निरोगी आहेत, स्वस्थ आहेत, त्याने रात्री ग्रहण संपल्यानंतर आंघोळ करणं आणि चंद्राचं दर्शन घेणं, चंद्राला अर्घ्य देणं अतिशय आवश्यक आहे. खग्रास चंद्रग्रहण आहे, पौर्णिमा आहे, त्यामध्ये पितृपक्षाला सुरुवात होत आहे. त्यामुळं सर्वांनी हे कटाक्षानं नियम आपल्याला पाळायचे आहेत. एकदाच असा पर्व आपल्याला भेटत असते, हे परत परत अशा गोष्टी होत नसतात. त्यासाठी करायचं आहे. आणि जे रुग्ण आहेत, लहान मुलं आहेत किंवा आजारी व्यक्ती आहेत, वृद्ध व्यक्ती आहेत किंवा गर्भवती महिला आहेत, ते सकाळी उठून आंघोळ करू शकतात, लवकर उठून आंघोळ करू शकतात आणि पुढच्या गोष्टी.
तर पुढील प्रश्न असा आलेला आहे की सुतक काळामध्ये जर आपल्याला कुठे बाहेर जायचं असेल, काही काम निघालं तर आपण तिथं बाहेर जाऊ शकतो.
हो, सुतक काळामध्ये तुम्ही जाऊ शकता. जाताना तुम्हाला सोबत गंगाजल ठेवायचं आहे किंवा तुलसीदल ठेवायचं आहे आपल्याला, काळं तीळ ठेवायचं आहे किंवा कुशा जवळ ठेवू शकता तुम्ही आणि बाहेर जाऊ शकता. पण ग्रहण सुरू झाल्यानंतर आपल्याला बाहेर निघायचं नाही आहे.
तर पुढील प्रश्न असा आहे की रजस्वला महिलांनी जप कसं करावे, माळेवरती जप केलं तर चालते का, असं त्यांनी विचारलेलं.
तर रजस्वला महिलांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची आपल्याला, की माळेला स्पर्श करायचा नाही आपल्याला, पण मंत्र जप अवश्य करायचा आहे. गुरुमंत्र जर घेतलेला असेल, गुरुमंत्राचा अवश्य जप करायचा आपल्याला. तर त्यामध्ये तुम्ही बोटावरती जप करू शकता, मानसिक जप करू शकता. आणि जप करताना सर्वात अत्यंत महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवायची तुम्हाला, की गुरुमंत्राच्या सुरुवातीला जे ओम असते, बीजमंत्र, ओमचं उच्चारण आपल्याला करायचं नाही. म्हणजे थोडक्यात समजा
रजस्वला स्त्रीने ओमचं उच्चारण करायचं नाही.
करायचं नाही. म्हणजे जसं समजा ओम श्री स्वामी समर्थाय नमः असं जर मंत्र असेल आपला, तर ओम उच्चारण करायचं नाही आपल्याला, फक्त स्वामी समर्थाय नमः एवढ्या मंत्राचं उच्चारण करायचं आपल्याला. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा.
पुढील प्रश्न आपल्याला असा आलेला आहे की ऑफिसमध्ये काम करून आम्ही रात्री उशिरा घरी येतो, तर मग आम्ही जेवणच करायचं नाही का?
तर याच्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. असे पर्व फिरून फिरून येत नसतात, त्यामुळं आपल्याला कटाक्षाने नियम पाळायचे आहेत. तुम्ही याच्यामध्ये ग्रहणाचं जे सूतक काळ आहे ते सूतक काळ सुरू होण्याच्या अगोदर भोजन करू शकता. त्यानंतर तुम्हाला भोजन करायचं नाही. रात्री ज्यावेळेस तुम्ही चंद्रग्रहण पूर्ण होईल, पूर्ण झाल्यानंतर शुद्ध प्रतिबिंबाचं पूर्ण झाल्यानंतर चंद्रग्रहण पूर्ण झाल्यानंतर तुम्ही चंद्राला अर्घ देऊन चंद्राचं स्वच्छ बिंब जे आहे, शुद्ध बिंब जे आहे त्याचं दर्शन करून भोजन करू शकता रात्री. आणि जर नसेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी करू शकता. आणि एखाद्या दिवशी आपण उपवासी राहणं म्हणजे काही खूप मोठी हे गोष्ट नाही आहे. तर हे तुमचं तप असणार आहे. भूक सहन करणं हे एक तप सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये, त्यामुळं ह्या गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत. भोजन करायचं नाही आपल्याला.
तर ग्रहण काळामध्ये आपण जप, साधना, नामस्मरण जे काही करणार आहोत ते करत असताना आपण दिवा लावावा का? देवासमोर दिवा लावला तर चालतो का?
नाही, आपल्याला दिवा लावायचा नाही. आपल्याला अगोदर जर लावलेला असेल सुतक सुरू होण्याच्या अगोदर तर तो दिवा चालू राहू शकतो, पण तुम्हाला दिवा लावायचा नाही आहे ग्रहण काळामध्ये. तुम्हाला फक्त शांत बसून एकांतामध्ये बसून नामस्मरण करायचं आहे, जप करायचं आहे आणि स्तोत्र पठण वगैरे करायचे.
पुढील एक प्रश्न जो आपल्याला आलेला आहे तोही असाच आहे की ग्रहण काळामध्ये स्वामी चरित्र, गुरुचरित्र, स्वामी चरित्र सारामृत हे वाचलं तर चालते का, असं विचारलेलं आहे.
नाही, आत्ता सांगितल्याप्रमाणे अगोदर मी सांगितलेलं आहे आत्ता, तर ग्रंथाचं वाचन आपल्याला करायचं नाही, श्रवण करू शकतो तुम्ही. जर ऑडिओ स्वरूपात जर रेकॉर्डर असेल ते तर तुम्ही श्रवण करू शकता. मोबाईलवरती पाहू शकत नाही तुम्ही, मोबाईल वापरू शकत नाही तुम्ही. मोबाईलवरती चालू करून ठेवू शकता तुम्ही आणि ऐकू शकता ते. मोबाईलसुद्धा आपल्याला वापरायचं नाही, हे पण दक्षता आपल्याला घ्यायची.
तर ग्रहण काळामध्ये कुठल्या मंत्राचा जप करावा?
ग्रहण काळामध्ये जप करण्यासाठी पहिल्यांदा तर आपले जे गुरुमंत्र आहे तो अत्यंत सर्वश्रेष्ठ, आणि त्यानंतर काही मंत्र आहेत अत्यंत महत्त्वाचे, पितृदोषासाठी आहेत, परत घरातील अशांती दूर करण्यासाठी मंत्र आहेत. आणि त्यानंतर जर सांगायचं म्हटलं तर कर्जमुक्तीसाठी, घरात अशांती असेल, व्यवसायात यश नसेल किंवा आणखीन काही त्रास असतील किंवा घरावरती काही निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव असेल, अशा गोष्टीसाठी विविध मंत्र सांगितलेले आहेत. त्याही मंत्राचा आपण जप करू शकतो. आणि हा जो कालावधी असतो ग्रहणाचा जो काळ असतो, त्या ग्रहणाच्या काळामध्ये तुम्ही मंत्र जप करण्यासाठी आपण जे मंत्राचा जप करतो त्या मंत्राचा आपल्याला हजार पटीनं फळ भेटत असतं. त्यामुळं मंत्रसिद्धीसाठी अत्यंत महत्त्वाचा काळ असतो. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आणि जे गुरुमंत्राचा जप वगैरे करत आहेत किंवा इतर कुठल्या मंत्राचा त्यांना लाभ घ्यायचा आहे तर ते मंत्र सिद्ध करण्यासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा कालावधी आहे. तर हे जे सर्व मंत्र आहेत ह्या मंत्राचा तुम्ही मेंबरशिपमध्ये एखादा व्हिडिओ बनवून टाकू शकता.
ठीक, चालेल. आपण तो नंतर व्हिडिओ आपण मेंबरशिपमध्ये टाकतो. तर 7 सप्टेंबरला चंद्रग्रहण आहे, पौर्णिमा आहे, पितृपक्ष आहे. तर नेमकं पौर्णिमाचा जो व्रत आहे तो कधी करायचा?
हां, आता बरेच गुरुभक्त जे आहेत, साधक जे आहेत, स्वामी भक्त जे आहेत, ते पौर्णिमेचं व्रत करतात. तर व्रत तुम्हाला त्याच दिवशी करायचं आहे. पण तुम्हाला चंद्राला अर्घ्य जे द्यायचं आहे, ते अर्घ्य मात्र तुम्हाला रात्री ग्रहण संपल्यानंतर तुम्हाला द्यावं लागेल. म्हणजे 1:26 नंतर तुम्ही स्नान वगैरे करून चंद्राला अर्घ्य देऊ शकता.
तर पुढील एक प्रश्न असा आलेला आहे की चंद्रग्रहणाचे जर दोष लागले असतील तर त्याच्यावरती ते मिटवण्यासाठी काही उपाय आहेत का?
हो, आत्ताच अगदी सांगितल्याप्रमाणे आपल्याला स्नान वगैरे करून घ्यायचं आहे. जर काही चुकून जर आपल्या हातून काही घडलेलं असेल, चुकीची गोष्ट एखादी, ज्ञात अज्ञातपणे आपल्याकडून एखादी गोष्ट जर घडलेली असेल, तर ती गोष्ट आपल्यावर दोष त्याचे निघून जावेत म्हणून आपल्याला स्नान करून घ्यायचं आहे आणि ग्रहण संपल्यानंतर शुद्ध चंद्रबिंबाचं आपल्याला दर्शन करायचं आहे आणि अर्घ्य द्यायचं आहे आपल्याला. सर्व दोष नाहीसे होतो. आणि सर्वात महत्त्वाची, अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, सर्वांनी लक्षात ठेवायची गोष्ट आहे. असं सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये, जर ग्रहण झाल्यानंतर जर आपण आंघोळ नाही केली तर चंद्राचं जर ग्रहण असेल तर दुसरं चंद्रग्रहण येईपर्यंत त्या व्यक्तीला मलिन मानलं जातं. मग त्या व्यक्तीने केलेली उपासना, साधना वगैरे सर्व गोष्टी निष्फळ होतात त्या.
निष्फळ.
तर त्यासाठी प्रत्येकाला सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची आपल्याला की आंघोळ अवश्य करायची आहे. आता रात्रीचं ग्रहण असल्यामुळे तुम्ही एखाद्या वेळेस आजारी असाल, वृद्ध असाल, लहान मुलं असतील, गर्भवती स्त्री असेल तर ते एक वर्ष, पण स्वस्थ व्यक्तीने रात्री आंघोळ करून चंद्रदर्शन अवश्य करायचे.
तर ग्रहणाच्या वेळी आपण ज्या आसनावरती बसून जप करणार आहोत, ज्या माळेवरती जप करणार आहोत, ते सर्वच धुवावे लागतील का?
हो, अवश्य. आपण ज्या माळेवरती जप करणार आहोत, आसनावरती गोमुखी वगैरे जे काय असते आपले, ते सर्व आपल्याला धुवून घ्यायचं आहे. अंगावरचे वस्त्र आपल्याला धुवून टाकायचे आहे. आसन जर कुशाचं असेल तर तुम्हाला धुण्याची गरज नाही, कारण कुशाला दोष लागत नाही. पण आसन जर दुसरं असेल तर आपल्याला आवश्यक धुवावं लागेल.
तुम्ही जे सांगितलं की माळ पण आपल्याला धुवायचे आहे, तर माळ कुठल्या साध्या पाण्याने धुवायचे की गंगाजलाने धुवायचे, कसं धुवायचे?
हा, आपल्याला माळा साध्या पाण्याने जर धुवायची असेल तर त्या माळ्या पाण्याला तुम्हाला थोडं मंत्र उच्चारण वगैरे करून तुम्हाला त्याला पाण्याला हे करावं लागेल. त्यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्ही धुवू शकता. गंगाजल जर असेल तर अतिशय उत्तम, आणि त्यासोबत गोमूत्र जर भेटत असेल, थोडंसं जरी गोमूत्र तुम्हाला भेटत असेल तर ते कुठल्याही पाण्यामध्ये, स्वच्छ पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने तुम्ही माळा धुवू शकता.
तर जसं 7 सप्टेंबरला चंद्रग्रहण आणि सुतक दोन्ही पण आहे, तर त्या काळामध्ये आपण दुसऱ्याच्या घरी जर पाहुण्यांच्या घरी वगैरे कुठे गेलेलो असो, तर आपण तिथं त्यांच्या घरचं अन्न ग्रहण केलं तर चालेल का?
नाही, परान्न जे आहे ते साधकासाठी बाधकच सांगितलेलं आहे. तर त्या गोष्टीपासून आपल्याला दूर राहायचं आणि त्या दिवशी जर तुम्ही बाहेर असाल कुठेही आणि ते तुम्ही जर ग्रहणाच्या सुतक काळाच्या अगोदर जर ग्रहण केलं तर अतिशय उत्तम. आणि तुम्हाला जर घ्यावं लागत असेल ग्रहण काळामध्ये अन्न, तर याचं खूप मोठं आपल्याला भोगावं लागतात परिणाम याचे. कारण असं सांगितलेलं आहे, ग्रहणामध्ये जर अन्न सेवन केलं दुसऱ्याच्या घरचं, तर 12 वर्ष केलेलं पुण्य जे आहे, 12 वर्ष केलेलं तप जे आहे, 12 वर्ष केलेली साधना जी आहे, जप जे आहे, शुभ कर्माचे जेवढे फळ आहेत ना, ते सर्व नष्ट होऊन जातात. आपली साधना पूर्ण नष्ट होऊन जाते 12 वर्षाची. तर हे गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. आपण जे म्हणतो ना की आम्ही खूप काही करतो आणि अशा गोष्टी होतात आमच्याबरोबर, तरी आम्ही दुःखात आहे, आम्हाला त्रास होतात, आमच्या जीवनात संकट आहेत, अडचणी आहेत, संपत नाहीत ते काही केलं तरी.
तर त्याच्यामागे काय, एक तर आपण साधना कमी करतो, साधना अत्यंत कमी असते आपली, आणि त्यामध्ये जर अशा चुका जर झाल्या आपल्या एकादशीला, आता त्याच्यामध्ये आहेच बऱ्याच गोष्टी आहेत अशा, कुठल्या तिथीवरती परान्न जर ग्रहण केलं तर किती दिवसाचं पुण्य नष्ट होतं, किंवा कुठल्या प्रकारचे साधना नष्ट होते आपले, किंवा कुठल्या प्रकारचे आपल्याला त्रास होऊ शकतात, किंवा कुठल्या प्रकारचं पुण्य आपल्याला नष्ट होतं, यावरती शास्त्रामध्ये सर्व गोष्टी सविस्तर सांगितलेल्या आहेत. त्याच्यावरती आपण एक वेगळा व्हिडिओ बनवूया. पण या व्हिडिओमध्ये मला एवढं सांगायचं आहे की ग्रहण काळामध्ये दुसऱ्याच्या घरचं जर अन्न आपण सेवन केलं, कुठेही असू द्या, त्यामध्ये तुम्ही रक्ताचे जे नाते आहेत आपले, भाऊ असतील, वडील असतील, नात्यातले आपल्या ब्लड रिलेशनमध्ये जे आहेत त्यांच्या घरचं जर अन्न तुम्ही सेवन केलं तर ते दोष लागत नाही तुम्हाला. पण त्या व्यतिरिक्त जर तुम्ही कुठेही दूरचं जर नातं असेल तर त्या ठिकाणी जर जाऊन तुम्ही हे करत असाल तर ते तुम्हाला हे होतं. मग त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे आजोळ जे आहे त्या आजोळच्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला दोष लागत. असे बरेच गोष्टी आहेत. आणि त्यासोबत तुम्ही गुरु आश्रमात असाल किंवा गुरूंच्या ह्याच्यामध्ये जर तुम्ही सेवन करत, समजा स्वामींच्या मठाला गेलाय तुम्ही, तर त्या ठिकाणी सेवन करू शकता तुम्ही. गुरुच्या अन्नाचे दोष आपल्याला लागत नसतात, उलट पवित्रता येते आपल्याला त्यामुळे. तर ह्या गोष्टी आहेत, ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत आपल्याला. आणि कुठल्या तिथीवरती अन्न ग्रहण केल्यानंतर काय नुकसान होतं आपलं, ह्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ बनवूया.
एक प्रश्न आपल्याला असा आलेला आहे की ग्रहण काळामध्ये जप कसा करायचा आणि जपाचा जास्त लाभ घेण्यासाठी कसा जप करायचा, असं त्यांनी विचारलेलं आहे.
हा जप आपल्याला अवश्य करायचा आहे. माळेवरती जप करायचा आहे. मासिक धर्मामध्ये ज्या स्त्रिया आहेत त्यांनी बोटावरती जप करू शकतात किंवा मानसिक जप करू शकतात, पण जप अवश्य करायचा आहे गुरुमंत्राचा आपल्या. आणि दुसरी गोष्ट, आपल्या जपाला जास्त प्रभावी बनवण्यासाठी, त्याची जास्त लाभ घेण्यासाठी आपल्याला ग्रहण काळाचा तर आपल्याला लाभ होणारच आहे. एक माळा जर केले तर तुम्हाला 1000 माळा केल्याचं पुण्य भेटणार आहे त्या ठिकाणी. तर त्याच वेळेस तुम्ही त्यासोबत आणखीन एक गोष्ट करून त्यामध्ये आणखीन जास्त फायदा तुम्ही करून घेऊ शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, जप करत असताना एका छोट्याशा वाटीमध्ये, पात्रामध्ये गंगाजल भरून ठेवायचं तुम्हाला आणि ते पात्र उघडे ठेवायचं आहे आणि आपल्या जवळ ठेवायचं आहे आणि त्या पात्राच्या जवळ बसून आपल्याला जप करायचं. यामुळे तुमचं जे जप आहे ते अगणित होतं, ते त्याचा पुण्याचा आपण हे सांगू शकत नाही. तर एवढ्या शास्त्रामध्ये त्याचं असं वर्णन आलेलं आहे की अशा प्रकारे जर जप केलं तुम्ही तर जे जप करताय तुम्ही त्या जपाचं पुण्य 10 पट वाढतं. म्हणजे तुम्हाला जप करताय तुम्ही त्याचं तर फळ तुम्हाला भेटणार आहे, ग्रहण असल्यामुळे त्याचं 1000 पटीनं फळ भेटणार आहे तुम्हाला. आणि असं जर केलं तर ते 1000 पटीचं आणि परत 10 पट होणार आहे असं. तर एवढा फायदा तुम्हाला होणार आहे. तर त्या गोष्टीचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे. तर एवढा जबरदस्त फायदा आपल्याला होणार आहे. तर या गोष्टीचा सुद्धा साधकाने अवश्य लाभ घ्यायचा आहे.
पुढील प्रश्न असा आहे की ग्रहण झाल्यानंतर राहिलेले जे अन्न असतं, जे आपण ग्रहणाच्या अगोदर बनवलेलं, तर त्या अन्नाचं काय करायचं?
हा, आता आपण सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं आपल्याला ते अन्न जे आहे ते आपल्याला सेवन करायचं नाही घरामध्ये कुणालाही. बनवलेले जे अन्न आहे ते अन्न तुम्हाला एखाद्या पशुला, पक्षाला खाऊ घालू शकता तुम्ही, किंवा एखाद्या गाई जर असेल तर गाईला सुद्धा खाऊ घालू शकता किंवा कुत्र्याला सुद्धा खाऊ घालू शकता. पण ते आपण ग्रहण करायचं नाही.
तर आपला एक शेवटचा प्रश्न आहे आता. तर त्यांनी असं विचारलंय की ग्रहण काळामध्ये जर आम्ही प्रवासात असू तर ग्रहण काळाचे जे दोष लागतात ते दोष आपल्याला लागू नये म्हणून आपण काय करावं?
हा प्रवासात जर असाल तुम्ही ग्रहण काळामध्ये तर आपल्याला बाहेरच्या वातावरणापासून दूर राहायचं आहे. म्हणजे खिडकीच्या जवळ वगैरे बसायचं नाही आपल्याला. बसलेला असाल खिडकीच्या तर काच वगैरे लावून घ्यायची आपल्याला. बाहेरच्या वातावरणाच्या संपर्कात यायचं नाही आपल्याला जास्त. आणि त्यावेळेस तुम्ही जवळ तुम्हाला काळं तीळ, कुशा किंवा तुळशीपत्र किंवा गंगाजल तुम्हाला एखाद्या छोट्याशा बाटलीमध्ये भरून जवळ ठेवायचं आहे तुम्हाला. या चार वस्तूपैकी एखादी वस्तू तुम्हाला जवळ ठेवायची आहे प्रवासामध्ये. आणि मानसिक नामस्मरण करायचं आहे तुम्हाला, जप करायचं आहे. तर ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने करू शकता. आणि प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही मोबाईलवरती गुरुचरित्र, स्वामीचरित्र किंवा श्लोक जे आहेत, स्तोत्र जे आहेत, गीतेचा पाठ जो आहे तो सुद्धा आजकाल यूट्यूबवरती उपलब्ध आहे. 7वा अध्याय तुम्ही ऐकू शकता अशा पद्धतीने. तर ह्या सुद्धा सर्व गोष्टीचा लाभ घेऊ शकता.
तर एक प्रश्न माझा असा आहे की गर्भवती स्त्रियांनी नेमकं काय करायचं आहे ग्रहण काळामध्ये किंवा काय करू नये?
हा, तर याच्यावरती एक डिटेलमध्ये वेगळा व्हिडिओ बनवू शकतो, पण आता आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. तर थोडक्यात थोडक्यात काही गोष्टी सांगतो मी. तर पहिल्यांदा तर ग्रहण ज्यावेळेस सुरू होणार आहे त्यावेळेस गर्भवती स्त्रियाने एखाद्या वेगळ्या खोलीमध्ये खोली बंद करून त्या ठिकाणी बसायचं आहे आपल्याला. आणि ग्रहण काळामध्ये शक्य तेवढं नामस्मरण करायचं आहे. कारण गर्भातलं जे शिशु आहे आपलं, त्या शिशुला ऋषीचं स्वरूप सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये कसलेही दोष नसतात. साक्षात ते भगवंताचं एक अवतार असल्यासारखं, भगवंताचं एक शुद्ध स्वरूप असल्यासारखं असतं गर्भस्थ शिशु म्हणजे. तर त्या ठिकाणी त्याची साधना नित्य चालू असते. आणि त्यासोबत जर मातेने जर साधना केली, जप नामस्मरण जर केलं किंवा स्तोत्र वगैरे धार्मिक क्रिया जर केल्या, थोडक्यात धार्मिक गोष्टी जर हे केलं, तर त्याचा परिणाम जो आहे त्या गर्भस्थ आत्मा जो आहे त्याच्यावरती अत्यंत सुंदर परिणाम होतो. अत्यंत विद्वान, अत्यंत कुशल, चतुर, बुद्धिमान अशी संतती आपल्याला प्राप्त होते. दीर्घायुषी आणि स्वस्थ, धष्टपुष्ट, चांगली निरोगी संतती आपल्याला प्राप्त होते. तर आपल्या मुलासाठी प्रत्येक मातेने एवढं आवश्यक करणं गरजेचं आहे. आणि या काळामध्ये 2-3 गोष्टी आपल्याला टाळायच्यात मुख्यत्वानं. पहिली गोष्ट म्हणजे कुठल्याही धारदार गोष्टीचा वापर आपल्याला टाळायचा आहे. त्यामध्ये जर सांगायचं म्हटलं तर सुई आहे, कात्री आहे, चाकू आहे, अशा वस्तू आपल्याला वापरायच्या नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गर्भवती स्त्रीनं ते ग्रहण सुरू होण्याच्या अगोदर 3 तास अगोदर ते सुतक चालू असताना सुद्धा अन्नग्रहण करू शकतात. कारण असं सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये की गर्भस्थ शिशु जे आहे ते साक्षात ऋषीचं स्वरूप आहे, ऋषी मानले गेलेलं आहे गर्भस्थ शिशुला. तर ते साक्षात त्यांची सेवा केल्यासारखं आहे. ते अन्नग्रहण करणं म्हणजे यज्ञ असल्यासारखं आहे ते. त्याचे दोष त्या स्त्रीला लागत नाही. तर ह्या पण गोष्टी आहेत. आणि त्यासोबत आपल्याला शास्त्र श्रवण करायचं आहे. त्यासोबत तुम्ही पाठ करून ठेवू शकता.
किंवा एखाद्या ऑडिओ स्वरूपात रेकॉर्ड करून ठेवू शकता अगोदर, किंवा आपल्याला जर शक्य झालं, आम्हाला जर शक्य झालं तर आम्ही सुद्धा एखादा व्हिडिओ होता गीतेचा श्लोकाचा वगैरे किंवा एखाद्या स्तोत्राचा वगैरे बनवून अपलोड करण्याचा प्रयत्न करू. खूप कमी वेळ राहिलेला आहे तरीसुद्धा किती आणि
प्रयत्न आपण नक्की करूया, सर्वांना ऐकायला.
जेवढं शक्य होईल तेवढं करता येईल अवश्य. तर ह्या सर्व गोष्टीचा लाभ अवश्य घ्यायचा आहे आणि गर्भवतीने ह्या 2-3 गोष्टी अवश्य पाळायच्या आहेत. आणि त्यासोबतच गर्भवती स्त्रीना अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे झोपायचं अजिबात नाही आहे ग्रहण काळामध्ये. दुसरी गोष्ट, परचर्चा करायची नाहीत कुठल्याही, हे असं झालं, ते तसं झालं, त्याने असं केलं, त्या अशा गोष्टी अजिबात करायचं नाही. आध्यात्मिक चिंतनामध्ये राहायचं आहे आपल्याला त्यावेळेस ग्रहण काळामध्ये. विशेष करून परचर्चा, परनिंदा, परदोष चर्चा किंवा परचर्चा सगळ्या गोष्टीपासून दूर राहायचं आहे. आणि गर्भवती स्त्री जर या काळामध्ये मौन जर राहून जर ती साधना करत असेल, शास्त्र श्रवण करत असेल किंवा जप नामस्मरण वगैरे जर करत असेल, ध्यान वगैरे करत असेल, तर त्याचं अनंत गुणा फळ गर्भस्थ शिशूला भेटतं. आणि आपण जशी अपेक्षा करतो ना त्यापेक्षा सुद्धा अत्यंत बुद्धिमान, तल्लट, अत्यंत हुशार, निरोगी, दीर्घायुषी संततीची प्राप्ती आपल्याला होते. तर एवढं सांगू शकतो. याच्यावरती डिटेलमध्ये खूप मोठा व्हिडिओ बनवू शकतो. तर ह्या सर्व गोष्टीमध्ये ह्या सर्व महत्त्वाच्या महत्त्वाच्या गोष्टी ह्या आहेत. एवढ्या गोष्टी पाळायच्या आहेत गर्भवती स्त्रीला आणि ह्या सर्व गोष्टी अशा प्रकारे करायच्या.
तर अशा प्रकारे आपल्याकडे जेवढे प्रश्न आले होते त्या सर्व प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. अशा प्रकारे आपण ग्रहणाच्या बाबतीतील सर्व माहिती दादांकडून घेतलेली आहे. तुम्ही जे प्रश्न पाठवले होते त्या सर्व प्रश्नांचं उत्तर आपल्याला दादाने दिलेलं आहे. तरीही तुमच्या मनामध्ये जर काही शंका असेल तर तुम्ही ते आम्हाला कमेंटमध्ये लिहून कळवू शकता. तुमच्या सर्व शंकांचं निरसन आपल्या चॅनलवरती केलं जाईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त याला शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जाता जाता कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.